नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंतुर्ली येथील 45 वर्षीय इसमाने गळफास घेत केली आत्महत्या. घटनेची सविस्तर माहिती अशी आहे. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी अंतुर्ली तालुका पाचोरा येथील 45 वर्षीय इसम पुरुषोत्तम सदाशिव पाटील हे सकाळी 10 वाजेच्या सुमारास राहत्या घरातून न सांगता निघून गेले. त्यानंतर त्यांच्या आईने शोध केले असता ते आढळून न आल्याने त्यांनी आपल्या शेतात धाव घेतली. तेथील पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन बघितले असता त्यांचा मुलगा तिथे लटकत असल्याचे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी आरडाओरड केली. ही घटना समजताच आजूबाजूचे शेतकरी तिथे धावून आले. तात्काळ शेजारील शेतकऱ्यांनी तातडीने अँब्युलन्सला फोन केला. घटनास्थळी पाचोरा येथील जय मल्हार अँब्युलन्सचे ड्रायव्हर किशोर लोहार दाखल झाले. त्यांनी पुरुषोत्तम पाटील यांना अँब्युलन्समध्ये स्थलांतरित करून पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणले. रुग्णालयातील डॉक्टर अमित साळुंके यांनी गळफास घेतलेल्या इसमाची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, दोन भाऊ असा परिवार आहे. आत्महत्येच्या या गंभीर घटनेबद्दल भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत कलम 194 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल मनोहर पाटील करत आहेत. येथे आवर्जून सांगावेस वाटते, ही घटना मानसिक स्वास्थ्याच्या समस्या लक्षात घेऊन समाजाच्या सजगतेची आवश्यकता दर्शवते. आत्महत्येसारख्या घटनाचे सामना करण्यासाठी आपल्याला आपल्या भावनांचे व्यवस्थापन आणि साथीदारांची मदत घेणे महत्वाचं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.